विधानसभा अध्यक्ष जेव्हा सीटवर असतात तेव्हा ते कायदेशीरपणे काम करतात, पण विधानमंडळाच्या बाहेर ते आमदार आहेत आणि आमदार म्हणून आपल्या मतदारसंघातले कामं करणे, आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघाच्या समस्या सोडवणे हे क्रमप्राप्त आहे. आणि त्यामुळं ते एकनाथ शिंदेजीला भेटले किंवा देवेंद्रजीला भेटले ही रुटीन प्रक्रिया आहे. हा जेव्हा अपयश येतं किंवा अपयशाचं खापर फोडायचं असतं तेव्हा महाराष्ट्रात एक नरेटिव्ह सेट करण्यात येतं. आपले गुन्हे, आपले पाप लपवण्याकरता दुसऱ्याच्या माती खापर फोडणे हा सर्वात चांगला उपाय असतो.
आमदार अपात्रतेच्या निकालापूर्वी झालेल्या मुख्यमंत्री eknath shinde आणि विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांच्या भेटीची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगल्याचं दिसतंय. या भेटीवरून विरोधकांकडून मात्र टीकांचा वर्षाव होताना दिसतोय. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात विश्लेषण करत वस्तुस्थिती खरी मांडली. त्यावर आता भाजपने सुद्धा आपली भूमिका मांडल्याचं पाहायला मिळतंय. नार्वेकर हे vidhan bhavan आत अध्यक्ष आहेत आणि vidhan bhavan आबाहेर आमदार असल्याने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत त्यांच्या भेटीगाठी होणे हे साहजिकच आहे, असे बावनकुळे यांनी म्हटल्याचं दिसतंय. एकूणच या भेटीबाबत आणि आमदार अपात्रता प्रकरणी नेमकं बावनकुळे काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
rahul narvekarजी विधानसभेचे अध्यक्ष हे निकालामध्ये जे विधानमंडळाच्या नियम परंपरा आहे, कायदे आहेत, विधानमंडळामध्ये ज्या कायद्याने विधानमंडळ चालतं त्यानुसार कुठल्याही कायद्याला आळमोड न करता किंवा कायद्यांचं रक्षण करून माननीय नार्वेकरजी निकाल देतील असं मला वाटतं आहे.
ज्या पद्धतीने 2-3 दिवसापूर्वी नार्वेकर uddhav एकनाथ शिंदेना भेटले होते तेव्हापासून सातत्याने टीका केली जाते.
मॅच
uddhav ठाकरे तर म्हणतात की न्यायाधीशाने जाऊन ज्याच्या विरोधात निर्णय द्यायचा त्यांना भेटण्यासारखा हा प्रकार आहे.
विधानसभा अध्यक्ष जेव्हा सीटवर असतात तेव्हा ते कायदेशीरपणे काम करतात, पण विधानमंडळाच्या बाहेर ते आमदार आहेत आणि आमदार म्हणून आपल्या मतदारसंघातले कामं करणे, आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघाच्या समस्या सोडवणे हे क्रमप्राप्त आहे. आणि त्यामुळं ते एकनाथ शिंदेजीला भेटले किंवा देवेंद्रजीला भेटले ही रुटीन प्रक्रिया आहे. त्यामुळं या भेटण्याचा आणि निकालाचा काही संबंध येत नाही असं मला वाटतं.
ठाकरे गटाकडून अशा प्रतिक्रिया येत आहे की जेणेकरून त्यांच्या विरोधात निकाल लागणार आहे. ते म्हणतात की दिल्लीवरनं सगळं सेट झालेलं आहे निकाल.
हे पहा, जेव्हा अपयश येतं किंवा अपयशाचं खापर फोडायचं असतं तेव्हा महाराष्ट्रात एक नरेटिव्ह सेट करण्यात येतं. आपले गुन्हे, आपले पाप लपवण्याकरता दुसऱ्याच्या माती खापर फोडणे हा सर्वात चांगला उपाय असतो आणि म्हणून असं होत असतं. पण मला वाटतं वस्तुस्थितीला समोर गेलं पाहिजे, नियम आणि कायद्याला समोर गेलं पाहिजे आणि नियम आणि कायद्याची परंपरा राखली पाहिजे असं मला वाटतं. उगाच आरोप प्रत्यारोप करून फक्त आपल्याला ते मन समाधान होतं, पण जनतेला माहीत असतं खरं काय आणि खोटं काय.
संजय राऊत यांच्या नेतृत्वात गेल्या 2 दिवसापासून जी भाषा वापरली जाते ती म्हणजे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रकार आहे असाच वाटतंय का आपल्याला?
निकाल तुमचा
निकाल त्यांच्या विरोधात जाणार असा?
100% जेव्हा त्यांना वाटतं की आम्ही अपयशी होणार आहोत, जेव्हा अपयश माणसाच्या जीवनामध्ये येतं तेव्हा दुसऱ्याच्या माथी मारून आपल्याला तेवढा वेळ काढता येऊ शकतं, पण सत्यता ही सत्यता असतं, नियम हे नियम असतात, कायदे हे कायदे असतात. काही वेळापुरता तेवढा एक नरेटिव्ह सेट करतात की हे आमच्या विरुद्ध झालं, हे अशामुळे झालं, केंद्रावर नाही, दिल्लीवर नाही, त्यामुळं काही दिवसाकरता हे ठीक आहे, पण हे जे काही निकाल येतात ते नियम आणि कायद्याने येतात.
हे आजचा निकाल शिंदे गटाच्या बाजूनं लागल्यानंतर आणखी काही पक्षप्रवेश होईल असं वाटतं, कारण की तशी आशा व्यक्त केली जात आहे की भूकंप होईल तिकडे आणि पक्षप्रवेश होईल.
याचा काहीच संबंध नाही या निकालाचा. आमच्या पक्षाचं काम वेगळ्या पद्धतीने सुरू आहे. मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारच्या 10 वर्षाच्या कामाचं संपूर्ण मूल्यमापन जनता करते आहे आणि 21व्या शतकातला नवभारताचं निर्माण आणि 24 ते 29 या काळामध्ये भारत हे तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता होण्याकडे निघाला आहे. चायनासारखा जो अत्यंत आपला विरोधी देश आहे तो सुद्धा आता म्हणायला लागला आहे की मोदीजी आत्मनिर्भर भारताकडे निघाले आहे. आणि त्यामुळं जगाचा विश्वास मोदीजीवर आहे, विश्वाचा विश्वास मोदीजीवर आहे. त्यामुळं कोणी काही म्हटलं तरी काही फरक पडत नाही असं मला वाटतं.